हवामान खात्याने दिलेला अंदाज खरा ठरवत जिल्हाभरात कालपासून मुसळधार पाऊस बरसत आहे. यामुळे गावागावात नदी नाल्यांना पूर आल्याचे चित्र बघायला मिळत आहे. दोन दिवसाच्या या दमदार पावसाने जिल्ह्यातील बहुतांश छोटे मोठे प्रकल्प पूर्णपणे भरून झाले आहेत. धोधो बरसणारा हा परतीचा पाऊस मागील वर्षीप्रमाणे यावर्षी शेतकऱ्यांच्या मोडावर उठल्याचे दिसून येत आहे. शेतकऱ्यांच्या सोयाबीन काढणीला आले असून पावसाने ते सोयाबीन खराब होत आहे. आणखी काही दिवस असाच पाऊस सुरू राहिल्यास सोयाबीन कपाशीचे मोठ्या प्रमाणात नुकसान होण्याची शक्यता निर्माण झाली आहे. दमदार बरसणाऱ्या पावसामुळे खामगाव शहराला पाणी पुरवठा करणारा गेरू माटरगाव येथील गंगा प्रकल्प ओव्हरफ्लो झाला आहे. सलग दुसऱ्या दिवशी ज्ञानगंगा प्रकल्प ओव्हरफ्लो झाला असून यामुळे खामगावातील नागरिकांची पाण्याची चिंता मिटली आहे. अठ्ठावीस सप्टेंबर रोजी सदर प्रकल्प एक फुटाने ओव्हरफ्लो झाला असून सांडव्यातून मोठ्या प्रमाणावर पाण्याचा विसर्ग सुरू आहे. बुलढाणा जिल्ह्यातील खडकपूर्णा धरणाचे एकोणवीस गेट उघडण्यात आले आहे. या धरणात ब्याण्णव टक्के पाणी भरले आहे व सध्या सतत पाऊस सुरू असल्याने हे धरण सुद्धा केव्हाही भरू शकते. नदीच्या काठाने राहणाऱ्या लोकांना सतर्क राहण्याच्या सूचना जिल्हा प्रशासनाकडून देण्यात आल्या आहे. या दरम्यान खामगाव तालुक्यातील कदमापूर येथील निरंजन घोडीराम सरकटे वय पंचावन्न वर्ष हा बकऱ्या चारण्याचे काम करीत असताना सत्तावीस सप्टेंबर रोजी तीन वाजताच्या सुमारास विजेच्या कडकडाटासह दमदार पावसाला सुरुवात झाली. यावेळी निरंजन सरकटे यांच्या अंगावर वीज कोसळल्याने ते जागीच ठार झाले. घटनेची माहिती मिळताच ग्रामस्थांनी घटनास्थळी धाव घेतली व मृतक निरंजन सरकटे यांचा मृतदेह शवविच्छेदन करण्याकरिता खामगाव सामान्य रुग्णालयात दाखल करण्यात आले. तसेच शेगाव तालुक्यातील महागाव येथे पूल नसल्याने गावकऱ्यांना नदी पार करून गावात ये जासाठी फरशीवरून ये जा करावी लागत आहे. अशा प्रकारे ग्रामवासियांना नाहक त्रास सहन करावा लागत आहे. म्हणून ग्रामवासियांनी पूल निर्माण करण्याची मागणी केली आहे. मोहम्मद फारूक, Vidarbha news, Khamgaon.